आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. News Uncutच्या सकारात्मक बातम्यांमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. प्रतिपंढरपूर म्हणून ओळख असलेल्या पुण्यातील विठ्ठलवाडी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशीचा कार्यक्रम मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. यावेळी भाविकांसाठी एकवीस हजार किलो खिचडी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. भाविकांना श्री स्वामी बॅग्स आणि शांतिनिकेतन सेवा संस्थेकडून पंचवीस हजार रोपांचे वाटप करण्यात आले. यात तुळस, औषधी आणि देशी वृक्षांचा समावेश होता. श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिरात अतिरुद्र महायज्ञ सुरू झालाय. एक लघुरुद्र म्हणजे अकरा ब्रह्मवृंदांनी अकरा वेळा रुद्रपठण करणे, असे अकरा लघुरुद्र म्हणजे एक महारुद्र आणि अकरा महारुद्र म्हणजे एक अतिरुद्र होय. अतिरुद्राच्या या मोठ्या व्यापकतेमुळे वायुमंडल शुद्ध होऊन दूषित जीवजंतू दूर होतात आणि सर्व आजारांपासून मुक्ती मिळते, असे सांगत आयोजकांकडून अतिरुद्र यज्ञाला दगडूशेठ गणपती मंदिरात प्रारंभ करण्यात आलाय. यामध्ये तब्बल पासष्ट ब्रह्मवृंद सहभागी झाले असून पंचवीस जुलैपर्यंत दररोज दुपारी एक ते सायंकाळी सात वेळेत हा महायाग होणार आहे. आषाढी वारीनिमित्त पुण्याच्या मुळशी तालुक्यातील वातुंडे गावात नाचणीच्या पिकात तब्बल दोनशे फुटाचे ज्ञानेश्वर महाराज साकार झाले. महादेव आणि नामदेव राघू शिंदे यांच्या शेतात स्वरा शिंदे हिच्या संकल्पनेतून चाळीस गुंठ्यात दोनशे बाय एकशे पन्नास फुटाचे हे हरित चित्र साकारायला एकवीस दिवस लागल्याचं शिंदे यांनी सांगितलंय. या प्रेरणादायी उपक्रमासाठी ज्ञानांकुर प्रतिष्ठान, ओम साई ग्रुप तसेच वातुंडे आणि भोळे गावच्या ग्रामस्थांचे सहकार्य लाभले. कोयना धरण क्षेत्रातील कोयना नगर, नवजा आणि महाबळेश्वरमध्ये गेल्या चोवीस तासात शंभर मिलीमीटरहून अधिक पाऊस झालाय. या पावसाने कोयना धरणात तब्बल पावणे तीन टीएमसी पाण्याची आवक झाली असून धरणातील पाणीसाठा आता सत्तर टक्क्यांपर्यंत पोहोचलाय. सातारा जिल्ह्यातील सर्व मध्यम आणि लघु प्रकल्प भरले असून पिण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न मिटल्याने नागरिकांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे. पुण्यातील पर्वती भागातील दोन हजार विद्यार्थ्यांना आमदार माधुरी मिसाळ यांच्या हस्ते शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. स्कूल बस वाहन चालक आणि कर्मचाऱ्यांनी दर आठवड्याला अल्कोहोल चाचणी, पोलीस पडताळणी करून घ्यावी, तसेच वाहनांमध्ये G P S tracking system, C C T V यंत्रणा या नियमावलीची स्कूल बस चालकांनी अंमलबजावणी करावी, अशा सूचना यावेळी आमदार मिसाळ यांनी केल्या. मिझोरम, गोव्यानंतर आता त्रिपुरा तिसरे साक्षर राज्य बनले. विशेष म्हणजे त्रिपुराच्या दोन हजार दोनशे अठ्ठावीस तरुणांनी मानधन न घेता संपूर्ण त्रिपुराला देशातील तिसरे पूर्ण साक्षर राज्य बनवले. त्यांनी साक्षर अभियानात गावोगावी निरक्षरांची ओळख पटवली. नंतर लोकांच्या सोयीनुसार त्यांना शिकण्यास सुरुवात केली. लोक शेतातून किंवा बाजारातून परतल्यानंतर दररोज संध्याकाळी हे तरुण स्वयंसेवक त्यांना बंगाली, कोकबोरोक, इंग्रजी आणि स्थानिक आदिवासी भाषांमध्ये शिकवण्यासाठी जात आहेत.
पश्चिम बंगालमधील सात जिल्ह्यांमधील तीस गावे सेंद्रिय शेती करणारी गावे बनली आहेत. बाकुंडा उत्तर आणि दक्षिण परगणा, बर्दवान, पश्चिम आणि पूर्व मेदिनीपूर, उत्तर दिनाजपूर या जिल्ह्यात सातशेहून अधिक शेतकरी फक्त सेंद्रिय शेती करतायत. बांकुरा जिल्ह्यातील भैरव सैनी या शेतकऱ्याने सेंद्रिय शेतीसाठी इतरांना प्रेरित केलंय. सैनी यांनी एकवीस वर्षांपूर्वी सेंद्रिय शेती सुरू केली असून सध्या त्यांच्याकडे सहाशे चार देशी जातींची बियाणे बँक आहे. त्यात तीनशे ऐंशी प्रकारचे भात, पंचावन्न प्रकारचे गहू आहेत. युपीतील प्रियंका दुबे आणि प्रियांशी सिंह या महिला कॉन्स्टेबलनी ग्रामीण महिलांना जागरूक करून सायबर फसवणुकीच्या शंभरच्या वर घटना रोखल्यात. ग्रामीण भागातील महिला सायबर फसवणूक आणि ऑनलाईन छळाच्या सहज बळी ठरत असल्याने या दोघींनी प्रयागराज जिल्ह्यात सायबर दिदी मोहिमेद्वारे जनजागृती सुरू केली आहे. या दोघींच्या कार्याची दखल देश पातळीवर घेण्यात येते. आणि या बातमीचा वेळ झाली आहे. सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.